गणपती मंदिराजवळ हडपसर, गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी पाहून मिळेल. आयुष्यमान भारतसाठी आवश्यक कागदपत्र. कार्ड शिबिर, ज्यांना आता मोफत धान्य रेशन कार्डवर चालू आहे. शिबिर, ज्यांना आता मोफत धान्य रेशन कार्डवर चालू आहे. ज्यांना दातांची तपासणी, दातांमध्ये सिमेंट भरणे, दातांची पॉलिश,
त्यांच्यासाठी चष्मा देतो तुम्हाला जवळचं
आयुष्यमान भारत कार्ड शिबिर, ज्यांना आता मोफत धान्य रेशन कार्डवर चालू आहे. ज्या दातांची तपासणी, दातांमध्ये सिमेंट भरणे.
किंवा काहीतरी चांगलं पद, नगरसेवक किंवा आता मी इच्छुक मध्ये आहे, काहीतरी चांगलं पद भेटलं तर नक्कीच आपण ह्याच्यापेक्षा 10 पटीने नाही 100 पटीने मी काम करू शकते. कारण की मलाच माहिती नाही की मी किती काम करेल त्यावेळेस. काय होतं, लोकांपर्यंत ह्या योजना पोहोचत नाही, म्हणजे लोकांना समोरून असं चांगले उत्तर मिळत नाही. तर त्याच्यामुळे मी स्वतः जातीने लक्ष घालून हे सगळ्या गोष्टी लोकांच्या दारात आणण्याचा मी प्रयत्न करत आहे.
मीच करणार होते तिला आधार कार्ड आण म्हणून, पण तिच्या हातात फोन मिळून गप्प बसले.
योगेश अण्णा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश अण्णा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपले मुरलीधरांना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
स्मिता ताई आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जंगले ताई आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. चालेल चालेल.
या ठिकाणी स्मिताताई गायकवाड यांनी आपल्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक नागरिकांची समस्या जाणून घेणं हेच ताई आद्य कर्तव्य म्हणून पार पाडत आहेत. त्यांनी प्रस्तावित करत असताना त्या म्हटल्या की मी काय काय कामं केली आहेत तेच माझ्या लक्षात नाही. म्हणजे कामाच्या व्यापातून ते एवढं काम करतात, त्यांना काम काय करतो हे देखील त्यांच्या लक्षात राहत नाही. परंतु ताई आपण काम करतो आहोत, परंतु आपलं काम हे आपले नागरिक, आपली मायबाप जनता पाहत असते आणि हे काम पाहूनच आपल्याला पुढील देखील आपल्याला खूप मोठी अशी संधी मिळणार आहे. आणि या संधीचं तुम्ही म्हटलात की मी सोनं करेल, तर नक्कीच आपण सर्वजण मिळून या संधीचं सोनं करू आहोत. आगामी काळामध्ये 2-3 महिन्यामध्ये जे काही तुमचे स्वप्न असतील ते नक्कीच पूर्ण होतील. आणि
आणि आपल्या उद्धवजी पांचाळ यांचे मी मनापासून स्वागत करते, त्यांना पुढे आमंत्रित करते. आभार मानते. आणि खरंच देव करून घेतो हे मला आता चांगलं पटलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं मनात त्यांचं खूप
योजना शिबिर सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ अमर स्वीटच्या समोर, ससाणे नगर, हडपसर. मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ लोखंडी पूल, सातववाडी, 15 नंबर, हडपसर. बुधवार दिनांक 12. संपर्क करावा.
प्रवास नदी हे नाकात धूळ जाते, काय जाते, काय काय कार्ड बंद जातं.
9919317777. अध्यक्षा. धन्यवाद.
माझ्या ते OTP ना किंवा स्क्रीनशॉट तरीच काढलाय वाटतं OTP.
Online केले आहे त्यांचेच आयुष्यमान भारत कार्ड काढून मिळेल. आयुष्यमान भारतसाठी आवश्यक कागदपत्र 19311777 8975361515.
आयुष्यमान कार्ड स्मिता गायकवाड ह्या साहेबांनी आम्हाला दिलं आणि त्यांचे आम्ही आभार मानतो.
आपली विश्वासू. दिव्यांग, निराधार, विधवा, घटस्फोटित, अनाथ इत्यादी.
स्मिताताईंमुळे आज आम्हाला एका छताखाली आधार कार्ड वगैरे सगळं काम झालेलं आहे.
केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग 16 मधील सर्वांच्या हक्काच्या लोकप्रिय जनसेविका स्मिताताई तुषार गायकवाड, भारतीय जनता पार्टी, समर्थ युवा फाउंडेशन, स्मितसेवा फाउंडेशन यांच्या वतीने भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर, आधार कार्ड शिबिर, आयुष्यमान भारत शिबिर, संजय गांधी श्रावणबाळ योजना शिबिर, नगर, हडपसर.
जेणेकरून बाहेर त्याचे भरपूर पैसे लागतात, पण ताईंच्या मदतीमुळे वेळात वेळ काढून आम्ही इथं आलो आणि ताईंनी वेळात वेळ देऊन आमच्यासाठी इतकी छान सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल ताईंचे धन्यवाद. आणि आमचं सासूबाईंचा एक प्रॉब्लेम झाल्यामुळे आता आयुष्यमान कार्ड ताईंनी आम्हाला एका दिवसात काढल्यामुळे ताईंचे धन्यवाद. आता ताईंना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा असंच सपोर्ट राहू दे ताईंना, एवढीच सदिच्छा आमची. Thank you. आणि असेच नगरसेवक आम्हाला येऊ देत, मिळू देत.
मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
आम्हालाही असेच काम करणारे नगरसेवक हवेत आमच्या प्रभागासाठी. त्यामुळे ताईंना आमच्या शुभेच्छा की असेच आम्हाला नगरसेवक लवकरात लवकर लाभू दे अशी आमची इच्छा आहे.
स्थळ लोखंडी पूल, सातववाडी, 15 नंबर, हडपसर. आधार कार्ड शिबिर याकडे आधार कार्डचे सर्व कागदपत्र. आपली विश्वासू हक्काची जनसेविका स्मिताताई तुषार गायकवाड, प्रस्तुती पुणे शहर भाजपा.
राशन कार्ड भी करते का?
तुषार गायकवाड, प्रस्तुती पुणे शहर भाजपा.
ओबीसी आघाडी स्मित सेवा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा. धन्यवाद. केली जाते. आयुष्यमान भारत कार्ड शिबिर, ज्यांना आता मोफत धान्य रेशन कार्डवर चालू आहे, ज्यांना मतदान कार्ड, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ निवृत्ती योजना. जनसेविका स्मिताताई तुषार गायकवाड, सरचिटणीस, पुणे शहर भाजपा ओबीसी आघाडी. आयुष्यमान भारत शिबिर, संजय गांधी श्रावणबाळ योजना शिबिर, सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर.
माझे नाव संगीता राजेंद्र वेटम आहे. मी काळीपडळ विभागात राहते. तर आमच्या इथं ह्याचं पहिल्यांदाच म्हणजे शिबिर घेतलं, डोळे तपासणी, परत आधार कार्डाची हे होते. त्याच्यामुळे स्मिताताई गायकवाड यांनी आम्हाला भरपूर साथ दिली. काळीपडळमधून प्रभाग 16मधून स्मिताताई गायकवाडच निवडून आला पाहिजे.
अरुणा भगत आहे. मी स्वप्नपूर्तीमध्ये राहते, हडपसरमध्ये. आज शिबिर होतं, तर माझं अपडेट करायचं होतं आधार कार्ड, तर स्मिता गायकवाडनी इथं शिबिर मोठं ठेवलं, त्यामुळे माझं एवढं मोठं काम झालं. त्याच्यासाठी thank you त्यांना खूप. आणि त्यांना सगळ्यांनी वोट द्या त्यांना. आम्हाला नगरसेविका म्हणून स्मिता गायकवाड पाहिजे.
वॉर्डमध्ये 16 नंबर वॉर्डला आता नवीन वॉर्डमध्ये स्मिताताई आहेत आणि मी बीजेपीचा सक्रिय सभासद असून मला असं वाटतं की एक गुणी आणि धडाडीचे कार्यकर्ते जे आहेत, तर नगरसेविका म्हणून स्मिताताईलाच आपण गुलाल पहिला आपणच उचलायचा आहे. 16 ओबीसीमध्ये तर स्मिताताई हे 100% गुलाल आपलाच आहे. त्या वॉर्डमध्ये नगरसेविका म्हणून स्मिताताईच 100% ह्याच नगरसेविका आहेत आणि सर्वसामान्याचे प्रतिनिधित्व स्मिताताई.